व्हिडिओ काढ व्हिडिओ.
मागे मागे पुण्या मागे मागे मोठी लाट आहे.
बाबा मोठी लाट आले. ये पाय भिजवी घाबरतो का लो?
इकडे ये.
वैसे तो पीछे झोपड़ा था, वो झोपड़े के अंदर ही घुस जाने का है. चलाएंगे किसका है?
आहे ते.
रात एकदम बेहतर आएगा.
आणखी किती आहे तू?
लय वास मारतो ना बायोगॅसचा.
हम्म.
भारत पेट्रोल.
कैसा रहेंगे वो काम काम जो करते रहेंगे कै, कैसा रहते रहेंगे.
अभी वो जो बीच पे जाने का वो किधर है एड्रेस?
हमें क्या मालूम और इथे भेटेल बघ काय.
काय आहे का?
मी वाळू आहे ना, चिकटती आहे, लगेच अंगाला सुटतच नाही, चिटकून बसते.
इथून तीन किलोमीटर कुठला तरी बीच आहे.
इधर इधर क्या है?
कुडाल, वेंगुर्ला, पणजी, गोवा.
इधर कुछ कुछ भी नहीं दिख रहा है. ये इधर देखो.
बघ काय कुठे तिथं
वडे बिडे आहेत का? नाही.
ते आधीच लूल झाले.
मी म्हणजे गरमी बघा, ते गरमीत बसली.
इथं काय आहे? गाय बसले.
रस्त्यातच बसली गाय पण.
याच्यात लाव प्रदीप, त्याच्यात माठ तिथं तरी त्या साईडला जाताना भेटेल ना.
आम्ही आता बीचवर निघालेलो आहे आणि एका बीचवर आम्ही इथं थांबलेलो आहे. तिथं आता आम्ही जेवतो. आता कोलबी शिजते आमची, इथे बघू शकता
ये कोणी शिजली बघ हे.
कोलबी शिजलेली आहे आमची. आता आम्ही इथे जेवायला बसतो. हा हा आता आम्ही इथं जेवता झाले ना कोलबी आणि भाकरी.
चले बस.
आम्ही आलेलो इथं बीचवर नजारा बघण्यासाठी. तुम्ही पण बघू शकता नजारा इथला. हा हा हा
काय गोष्टी बघा, काय तुम्हाला.
एकदम मस्त थंडी हवा येते. आता आपण बीचच्या इथे जाऊ, बघू किती पाणी आहे. बघू शकता बीच इथला. हा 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 ते आंघोळी करतात सगळे लोक. हा.
या बघू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत. हा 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 काय नजारा आहे, थंडगार, लय मोठा व्ह्यू आहे. हा. हाय. लय मस्त बीच आहे, एकदम फ्रेश पाणी आहे. तुम्ही पण एकदा या बीचवर येऊन बघा, तुम्हाला मस्त वाटेल एकदम. आम्ही आता बीचवर ना निघालेलो आहे, आता पुढे जातो आम्ही. अरे यार, आम्ही आता बीचवर ना निघालेलो आहे आणि आता चाललो आमच्या गाडीच्या इथे. रस्ते रस्ते बघा कसे आहेत इथे. हा बीच, आम्ही इथून आता वरती चढलो. चला आता जंगलात ना जाऊ इथून गाडी जवळ. आपण तिथून चांगल्या रस्त्यात नाही गेलो, आता इथून जंगलात ना जाऊ. चला चला. ते काहीच नाही वाटत आतमध्ये ना. हा चाचा, इथं काहीच नाही ना.
काहीच नाही. बघ इथं बस बना बनवलं बसा विषय.
हा घाबरलो मी कसला. हो कोणाला.
ओ हो, काय भारी जंगल आहे.
बनवलं मस्त पार्टी बिटी करायला.
हो नजारा, काय नजारा आहे. ओहो, आम्ही आता परत चाललो. सेल्फी विल्फी व्हिडिओ व्हिडिओ काढले आम्ही. आता परत चाललो तिथं आपल्या गाडीजवळ. मग आपण आता पुढे जाऊ,
काटायचं
पुढे जाऊन बघू. आपल्याला आता घरी जायचे की कुठल्या अजून एक बीचवर जाऊन येतं, नंतर घरी जाऊ. आणि मग संध्याकाळी आपल्याला परत डॉक्टरकडे जायचं आहे, तर जाऊ.
घरी नाही जायचा.
इथे भरपूर गाड्या आलेल्या आहेत, भरपूर एन्जॉय करतात लोक इथे. आम्ही आता इथे हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. तुम तुम्हाला सांगितलेलं बीचवर आम्ही हॉस्पिटलमध्ये येणार आहे संध्याकाळी. तर आता आपण रूम सोडणार आहे ती आणि दुसऱ्या रूमवर जाणार आहे. बघू आता काय होतं. तर चला आता हॉस्पिटलमधून निघू आपण.
ते जेवण नाही देणार करून.
चेकअप बिकअप झालेला आहे, हॉस्पिटलमधून आता निघू आपण.
चल तू ये, चल.
आम्ही आता घरी आलेलो आहे आणि आता आम्ही जेवणार आहे.
या आपण इकडे
सगळेजण जेवायला बसले आहेत. नळ्या वरण भात. हा हा हा.
तुमचं फेवरेट जेवण आहे नाही कुणाल? आणि प्रथमेश जाम काढत आहे झाडाच्या इथे चढून, ते पण ते बघ.
हाय
ए कुणाल,
हाय, या जाम काढायला.
भरपूर जाम आलेत, इथली लोक खात पण नाहीत.
<laughs> तू काढता की काढता?
आता इथे कोकम तोडत आहेत बघा.
हा या कोकम तोडायला. भरपूर मोठी पिशवी घेतली कोकम तोडायसाठी.
<laughs>
एकदम गोड गोड कोकम.
हे नरम झाले नको घेऊ, कडक कडकच घे. सकाळ खराब झालं होतं.
चढ
हे खराब नको ना घेऊ, काला घेतो.
संपलेत.
ते बघ, ते बघ तिथे आहेत बघ वरती. हा
नको का खालचं?
तुम्ही बघितलं असेल आम्ही काजू कोकम कसे काढले. आता पण आम्ही कोकमच काढतोय बघा. प्रदीप चाचा गाडीवर चढलाय वरती आणि आता कोकम तोडतोय. हाय,
हाय.
या कोकम खायला. बघा किती मस्त मस्त कोकम आहेत, एकदम गोड गोड. काजू पण एकदम गोड आहेत.
आज लगता
लय कोकम.
किसी पकड़ पकड़ के. हम्म.
आपके फणस बघा, फणस बुंद्यापासून लागलेले आहेत ते वर परेत.
हे बघ इथं इथं हे बघ, ते पण खराब झाले.
अगदी हे पण एक बनवतो ना.
अय, विचारा तिथं.
मशरूम ना काय, हम्म, सफेद मशरूम.
हा मस्त.
प्रथमेश, तिथं घर आहे, विचारून ये.
प्रदीप भाऊ आले तोडायला.
तिथं घर आहे बघ.
आम्ही तुम्ही बघितला की आम्ही असा काढलेला आहे की आता
इतने में काट दिया रहता था. वो
कभी गली
आम्ही इथे फणस तोडत आहोत.
खलाला खलाला थैली किधर है?
बघा आता प्रदीप आम्ही बघा फणस काढून घेतलेले आहेत, पाठी डिक्कीत पण ठेवलेत फणस आम्ही.
में क्या होने वाला है?
आणि तिकडं पण आम्ही आता इथले पण फणस काढून घेतले.
तो मुलं मोठा आहे तू बघ.
आम्ही आता रस्त्यात जातो तर आंबे फणस सगळा काढू, तर बघत राहा तुम्ही पण. आम्ही इथे आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. आतमध्ये आता पप्पा गेलेत चेकअपसाठी. इथून मी आतमध्ये जातो. इथे त्यांचा क्लिनिक आहे, इथे बेड आहे. आता ते येतील चेक करायला. आम्ही आता चाललो राण्यांच्या घरी. आता निघालो राण्यांच्या घरी जायला. आता दहा पंधरा किलोमीटरनी आपण पोचू, त्या भेटू तेव्हा. आम्ही इथे आलेलो आता वेंगुर्ल्याला यांच्या घरात, राण्यांच्या.
त्याला बरं वाटलं, खूप फरक पडला.
आम्ही आता राण्यांकडून निघून आरिवली बीचला आलतो. काल जिथे जेवायला थांबलेलो तिथेच आज परत जेवायला थांबलेलो आहे आरिवली बीचला. पाठी जेवण बनतंय. इथे कोलबी शिजली आहे आणि इथे आता बोंबील बोंबील शिजतायत आणि ह्याच्यात चिकन आहे.
नाही, बरोबर आहे ना? चांगले आहेत ना? त्यात गरम कर ना पहिले ते एक एक दोन महिने.
आता सगळी जेवायला बसू आम्ही.
काय काय?
सगळी जेवायला बसलेली आहोत. चिकन आहे, कोलबी आहे, बोंबील आहेत. या तुम्ही पण सगळी जेवायला. आणि आणि भाकरी पण आहे. या सगळी जेवायला.
मच्छीवाली आता बस.
हाय हाय हाय.
तो किसी करते इसके.
अच्छा किया तूने तोड़ दिया तूने दिल मेरा बड़ा मगरूर था. अपनी वफा पे शर्म हया पे कभी मुझे इतना गुरूर था. कदमों में तेरे रख दिया सर ले, टूटा गुरूर बस मेरा वे मेरिया वे. हाँ, किया क्या कसूर मैंने तेरा वे मेरिया वे.
आम्ही इथे आंबा आंबा घ्यायला आलेलो इथे फॅक्टरीमध्ये आंब्यांच्या. ते आंबे आहेत सगळे आणि इथे पेट्या भरतात आतमध्ये.